नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय जो आहे बघा की जे काय महाराष्ट्रामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी आपण बाजारभाव आणलेले आहे. तर महाराष्ट्रातील विविध बाजारपेठांमधले बाजारभाव आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी वर्ग आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन नवीन माहितीसाठी जॉईन बटन हे प्रेस करा. आता बघा, महाराष्ट्रात सोयाबीनच्या दरात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आता ही शक्यता का आहे, तर बाजारामध्ये आवक जी आहे, आवक बऱ्यापैकी प्रमाणात घडलेली आहे, त्याच्यामुळे बाजारात वाढ होण्याची शक्यता आहे. तर आता बघा, आपण जर बघितलं लासलगाव विंचूर या ठिकाणी 1344 क्विंटल बाजार आवक होती, 4138 जास्तीचा दर होता आणि 4050 हा सर्वसाधारण दर नोंदवलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी जी बाजारपेठ आहे जळगाव, इथं फक्त 632 क्विंटल आवक होती, जो जास्तीचा दर आहे तो 4250 आहे, सर्वसाधारण दर 4100 आहे आणि किमान दर जो आहे तो 3700 रुपये नोंदवलेला आहे. त्याच्यानंतर बघा, आणखी महत्त्वाची बाजारपेठ आहे पाचोरा. पाचोरामध्ये 1300 क्विंटल आवक आहे, 4251 इतका दर नोंदवलेला आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे 3621 हा दर प्रति क्विंटल आहे. त्यानंतर मुदखेड या ठिकाणी 15 क्विंटल आवक फक्त आलेली आहे, 4200 इतका कमालीचा दर आहे, सर्वसाधारण दर आहे 4100 व किमान दर आहे 4000. बाजारात तफावत मागणी आणि पुरवठा याच्या तफावतीमुळे बाजारात जास्त मागणी सोयाबीनला आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, आपण जर विचार केला तर हमीभावापेक्षा आपल्याला जास्त बाजारभाव पाहिजे असेल तर बाजारात येत्या काही दिवसात ह्या वाढीमध्ये अजून जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडे सोयाबीन असेल तर साधारणतः 15 दिवस अजून थांबलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे बघा, त्या बाजारपेठेच्या विषयी कोरेगाव बाजारपेठ या ठिकाणी 4892 रुपये जास्तीचा दर होता आणि आवक ही फक्त 86 क्विंटल होती. आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.